धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन तीव्र, दीपक बोऱ्हाडे यांचे आमरण उपोषण सुरूच. धनगर समाजाच्या घटनादत्त ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जालना येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आता तालुक्यातील समाज संघटकाकडूनही मोठा पाठिंबा मिळत आहे. महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ तालुका संग्रामपूर व मल्हार सेना यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन राज्य सरकारने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की सन 2014 साली बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोच्या जनसमुदायाला संबोधित करताना तत्कालीन नेत्यांनी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत ST आरक्षणाची अंमलबजावणी करू असा शब्द दिला होता. मात्र आजपर्यंत शेकडो बैठका झाल्या, शेकडो आंदोलने पार पडली, तरीही तो शब्द पाळला गेला नाही. याच पार्श्वभूमीवर श्री दीपक बोऱ्हाडे यांनी दिनांक 17 सप्टेंबरपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जालना येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा 13वा दिवस असूनही सरकारने अद्यापही यांची दखल घेतलेली नसल्याचे समाज संघटनांचे म्हणणे आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की सरकारने तातडीने घटनादत्त धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करून श्री बोऱ्हाडे यांचे उपोषण सोडवावे, अन्यथा धनगर समाज दीपक बोऱ्हाडे यांच्या सूचनेनुसार व धनगरी परंपरेनुसार राज्यभर तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला. तसेच उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्या जीवितास काही अनिष्ट घडल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले. हे निवेदन महाराष्ट्र राज्य समाज महासंघ तालुका अध्यक्ष श्री नंदकिशोर शिवराम पुंडे, मल्हार सेना तालुका अध्यक्ष श्री योगेश भिकाजी बाजोड व जिल्हा सचिव श्री अंबादास परसराम गवाळे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना देण्यात आला. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.
जालना येथे आमचे समाज बांधव दीपक भाऊ बोराळे हे आमरण उपोषण जालन्यामध्ये धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भात लढत आहे. परंतु अद्यापपर्यंत सरकारनं भाऊंच्या उपोषणाच्या संदर्भात कोणते ठोस पावलं उचलले नसल्यामुळे आज महाराष्ट्र राज्यातून संपूर्ण धनगर समाज हा तीव्र निषेध व्यक्त करत आहे व समाजाच्या भावना ह्या विकोपाला जाण्याच्या मार्गावर आहेत. आजपर्यंतही आम्ही आमच्या समाजाच्या माध्यमातून नेहमी आमच्या समाजाची एक शांततामय आणि शिस्तबद्ध समाज म्हणून ओळख आहे. पण अशातच आज देशाला स्वातंत्र्य भेटून अवघे 75 वर्षे उलटले, पण या 75 वर्षातही आम्हाला आमचं जे हक्काचं संविधानामध्ये बाबासाहेबांनी दिलेलं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाची आजपर्यंतही अंमलबजावणी नाही झाली. हा खूप मोठा खेद आहे. तर या आरक्षणाच्या संदर्भात या उपोषणामध्ये भाऊंची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे, तरी आम्ही या तालुक्याच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार साहेब यांना की धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देत आहोत. तसेच दीपक भाऊ बोराळे यांचं चालू असलेलं जे उपोषण आहे त्यांना त्यांच्या मागणीला न्याय देऊन ती उपोषणा तात्काळ सोडवण्याचं करावं. अन्यथा जर भाऊंची प्रकृती कुठल्याही पद्धतीची जर खराब झाली किंवा त्याच्यातून काही विपरीत असं घडलं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल, असं मी धनगर समाज महासंघ तालुका अध्यक्ष या नात्यानं घोषित करतो.